Hey guys, welcome back to my channel. तर स्वागत आपलं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आहे हितेश माळे आणि आता आपण घेऊन चाललो आहे सोनपापडी. तर मग आपण तिसरी गाडी पकडून मस्तपैकी बसलो रिक्षामध्ये. आता डायरेक्ट नेतो तुम्हाला कॉलेजमध्ये. तर मग आता आपण येऊन गेलोय आपला कॉलेजमध्ये. तर इथं मस्तपैकी भाई बॅनर लावण्याचं काम चालू आहे. हे आहे आपलं रुरल कॅम्प म्हणजे मोराण्यामध्ये. तर या आधी वेगळ्या ठिकाणी होतं, पण ते कॅन्सल करून इथं आलं आहे. आणि आज आपलं भोजन कमिटी म्हणून आपण यांना सर्वांना पावडे वाटप करतोय भावांनो. मग काय शेवटी आपण खाल्लं खातोय आणि आपले दोन तीन भाऊ थोडंसं कामं करताय, ते येत आहे. तेवढ्यात आपण आपलं जेवण आटून घेऊ, मग आपण कामाला चालू करू. मग काय आता इथं आपलं खाल्लं गेलं. त्यानंतर मग काय आपला शाबान पण आहे इथं मस्तपैकी आणि आपलं इथं गँग येते मस्तपैकी. त्यांचं खादलं झालेलं आहे, कारण की त्यांना काही काम नाही, त्यांना आज फक्त फिरायचं काम आहे भावांनो. मग काय ते इकडं आले ना, आपल्याला जायचं होतं पावडे वाटायला म्हणजे द्यायला. तर बघा, त्यानंतर आपण आता हे घेऊन चाललोय सरांसाठी, मी आणि शाबान. मग काय आता बघू आपण पुढं आणि आपल्याला पुढं आपले मित्र दिसले भावांनो, जे की इथं उभे. तर आता बघू त्यांचा काय विषय काय नाही. तर मग भावांनो, आपण आता आपलं काम केलं स्टॉप, कारण की आपल्या अंगामध्ये असेल ताण तेव्हाच आपण करू ना काम. मग काय या अनुषंगाने आपण आता इथं चहा प्यायला आलोय मस्तपैकी आणि आपले आणि विपुल भाऊने दुसरा कप बी घेतला की मग त्यानंतर आपण पितो इथं चहा. आणि आता आपला ना चहा पिऊन मस्तपैकी आपल्याला करायचे इथं खूप सारी काम, कारण की आज होतं आपलं भोजन कमिटीमध्ये रे बाबा. मग काय आपली भोजन कमिटी राहू द्या, तुम्हाला आता आपला ना थोडंफार व्ह्यू दाखवतो. तर आपली शाळेमध्ये ना तर मग या ठिकाणी सर्व ग्रुप पडले आणि सर्वांना ना एक एक विषय दिलेला आहे. तर आम्हाला विषय आहे भावांनो अंधश्रद्धावरती पटनाट्य आणि आमचा एक मेन विषय म्हणजे नकाशा काढण्याचा, तो आहे संसाधन नकाशा. तर त्यामध्ये आम्हाला नैसर्गिक, मानवनिर्मित तर असे संसाधनाचे नावं लिहायचे. तर हे बघून तुम्हाला काय समजतंय का? तर वो बाद में समझेगा तुमको, वो अभी तुम देखते रहो, बने रहो इस ब्लॉग में. तर मग समज का तुमले ग्रामीण विषय ना विषय होता ते मग तेच आपल्या प्रिन्सिपल सरांनी समजवलं भावना, ग्रामीण विषय चुकलेला आहे. तर आता बघू पुढं काय होतं.
तर सभा ग्रुप बाहेर नाही तर तो इथं जे मी सर लोक आम्ही त्याच ग्रुपचे मेंबर आहेत. तर मग त्या सर्व आपटून मस्तपैकी आता इथं ना सेशन चालू होणार आहे आपल्याला. तर इथं मस्तपैकी कोणतरी वक्ते येणार आहे आणि ते आपली पूर्ण भाषा बिघडवणार आहे. मग काय इथं आपला बघा रामभाऊ आणि कृष्णाभाऊ. त्यानंतर मग काय इथं कोणते तरी वक्ते येणार आहेत, तर बहुतेक आलेले एक जण बाकी आहे. त्यानंतर इकडं मागे आपला भाऊ उभे कॅमेरामॅन म्हणून जय आणि आपला अमीन. त्यानंतर मग काय इथं आपले पाटील पुढं. त्यानंतर येऊन गेले भाई आपले वक्ते. तर वक्ते आता मस्तपैकी आम्हाला ना बोर करणार आहे भाई संध्याकाळचे 6 वाजेपर्यंत. तर अधूनमधून तुम्हाला दाखवत राहील काहीतरी नवीन. तर इथं ना थोडंसं लाज पण वाटते भावांनो व्हिडिओ काढण्याची, कारण की ना आपण व्हिडिओग्राफर म्हणजे प्रॉपर नाही आहेत आणि ह्या ठिकाणी आपल्याला सर्वजण काही ओळखत नाही, त्यामुळं बघू आपण काय होतं काय नाही. तर मग इथं सर्वजण अरेंज झालेले आहे ना, आता इथं ना गीत म्हणणार आहे, तर तुम्हाला ते पण दाखवतो. ते आपलं नाही ग्रामीण शिबिराचं नाही आहे, बघून जा तुम्ही बॅनर. तर त्यानंतर मग काय अजून एक जण बाकी जे आपल्या येण्याच्या वक्ता म्हणून. आता आपल्या इथं चालू झालं आहे फोटो सेशन, जो की आता इथं हार वगैरे घालणार आणि मस्तपैकी पूजा वगैरे करणार. तर सर्वांचे फोटो येतील मस्तपैकी, बघा तुम्ही हळूहळू.
जाऊ द्या भावांनो, तुम्ही ये नका बघा, आता बोर होत असाल. चला आपण ही क्लिप बदलू आता. आणि आता स्वागत समारंभ सुरू संपला आणि मस्तपैकी ना आता भोजनाचा व्यवस्था चालू होणार आहे. तर बघा आता भोजनमध्ये काय काय आहे.
तर मग आज आपल्या सरांचा वाढदिवस आपण साजरे केलेला आहे मस्तपैकी आणि एकच नंबर मजा आली. त्यानंतर आम्ही ग्रुप फोटो पण काढला आणि आजचा दिवस आपल्याला खूप आठवणीत राहील. हा आपला पहिला PRA rural कॅम्पचा पहिला दिवस होता आणि आता सर्व घरी चालले आणि आपण पण घरी चाललो आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण एडिटिंग काही केले नाही, कारण की आपला बॅलन्स संपलेला आहे, VPN चालत नाही. तरी पण तुम्ही आतापर्यंत जर बघत असाल तर आता शेवटचा पण पॉईंट बघून जावा. आता आपले सर्व घरी गेले आणि आता आपण पण घरी चाललो. आजचा दिवस आपला खूप आठवणीत राहील. तर हा आहे पहिला रुरल कॅम्पचा पहिला दिवस. बाय.